हे सारसबाग पुणे येथे. आता आपण जाणार आहे या कल्याणी नगरच्या मेट्रो स्टेशन. समोर मॅरीफ्लेक्सची बिल्डिंग आहे. आपली मेट्रो आलेली आहे आता. हेच मेट्रो परत फिरून या मेट्रो स्टेशनला पोहोचले आहेत आणि इकडे विहान ओरड टाटा लाईन दिसते. ह्या ॲक्वा लाईनने आपण इथं डिस्ट्रिक्ट कोर्ट पुणे येथे आलेला आहे. तर आपल्याला इथं लाईन चेंज करायची आहे. डेली फास्ट फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. आपल्याला जायचं आहे स्वारगेटला. नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मी गणेश तुमचं स्वागत करतो. आज आपण फिरायला जाणार आहे सारसबाग पुणे येथे. तर सध्या मी आहे कल्याणी नगरचं जे मेट्रो स्टेशन आहे त्या मेट्रो स्टेशनवरती आहे. तुम्ही पाठीमागे पाहू शकताय, हे जे समोर बघू शकताय तुम्ही, इथे पार्किंग आपण बाईक केलेली आहे. आणि आता आपण जाणार आहे या कल्याणी नगरच्या मेट्रो स्टेशनने आपण जाणार आहे स्वारगेटला. आणि हे समोर तुम्ही बघू शकताय, हे कल्याणी नगरचं मेट्रो स्टेशन आहे. हा इथे तुम्ही मॅप पण बघू शकताय. इथून कल्याणी नगरवरून जायचं आपल्याला सिव्हिल डिस्ट्रिक्ट कोर्टला. तिथे उतरल्यानंतर आपल्याला स्वारगेटची मेट्रो पकडायची आहे. स्वारगेट पासून आपल्याला जे सारसबाग आहे एकदम पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर चला तर आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. समोर तुम्ही बघू शकताय की असं कल्याणी नगरचं मेट्रो स्टेशन बघायला भेटतं. समोर मॅरीफ्लेक्सची बिल्डिंग आहे आणि इथे लिफ्ट आहे खाली जाण्यासाठी. आणि इथे तुम्ही बघू शकताय आसपासचा जो परिसर दिसतोय कशा प्रकारे दिसतोय इथे कल्याणी नगरचं मेट्रो स्टेशन खूप म्हणजे मस्त क्लीन आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेलं आहे हे कल्याणी नगरचं मेट्रो स्टेशन. एस्केलेटर पण आहे तुम्हाला वरती येण्यासाठी, पण खालती जाण्यासाठी तुम्हाला स्टेअर केसेस यूज करावे लागतात. आपली मेट्रो आलेली आहे आता. हेच मेट्रो परत फिरून येईल.
I look at people and I wonder all day, who are you and you are not the one in your way. And then I think about myself and I stayed. I'm a pretty boss, look on my shit brainwash. I'm a freak in the sheets, but I got class. I'ma grab an ass if you want it. Best you ever had, give it to you.
आपण सिव्हिल कोर्ट या मेट्रो स्टेशनला पोहोचले आहेत आणि इकडे विहान ओरडतोय. से बाय बाळा, गुड बाय, बाय बाय कर, टाटा कर, बाय कर, बाय कर.
तर बघू शकताय मित्रांनो, आता आपण जे आहे डिस्ट्रिक्ट कोर्ट पुणे इथे आहे आणि आता आपण ॲक्वा लाईन म्हणजे जे हे जी लाईन दिसते ह्या ॲक्वा लाईनने आपण इथं डिस्ट्रिक्ट कोर्ट पुणे येथे आलेलं आहे. तर आपल्याला इथं लाईन चेंज करायची आहे. आता आपल्याला जायचं आहे पर्पल लाईनने स्वारगेटला. इथून आहे आपल्याला एक्झिट आणि इकडेच लगेच एस्केलेटर आपल्याला भेटेल खालती जाण्यासाठी. विहान विहान पुणे मेट्रोमध्ये डेली फास्ट फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. त्याची जी कॉस्ट आहे hundred rupees valid for one day आणि त्याचे जे टायमिंग आहे सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत. Pass holder can enjoy unlimited metro service on both route, म्हणजे बोथ रूट्स म्हणजे पर्पल आणि ॲक्वा लाईन या दोन्ही रूटवरती तुम्ही अनलिमिटेड प्रवास करू शकता सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत. एका व्यक्तीसाठी हंड्रेड रुपीज चार्ज आहे आणि हा आपण पास फक्त मेट्रो स्टेशनवरतीच काढू शकतो. अधिक माहितीसाठी तुम्ही या टोल फ्री नंबरला कॉल करू शकता. हे बघा, हे शिवाजीनगरचं मेट्रो स्टेशन कसं दिसतंय. सिव्हिल कोर्टचं हे मेट्रो स्टेशन आहे, पी सी एम सीचं मेट्रो स्टेशन, त्याच्यानंतर पी एम सीचं मेट्रो स्टेशन, येरवड्याचं मेट्रो स्टेशन, जसं की आपण आत्ताच आपण त्या येरवडा मेट्रो स्टेशनवरून आलो. नळ स्टॉप इथे तुम्ही बघू शकताय नागरिकांसाठी काय फायदे आहेत. इथे बघू शकताय जे पर्पल लाईन आहे स्वारगेट, कसबा पेठ आणि मंडई इकडे जाण्यासाठी फलाट क्रमांक तीनसाठी आपल्याला जायचं आहे. आपल्याला जायचं आहे स्वारगेटला. हे पण बघू शकताय तुम्ही ट्रान्सफॉर्मिंग रिव्हरफ्रंट सेक्शन बघू शकताय. आपण जस्ट लोअर ग्राउंडमध्ये आलेलो आहे आणि नेक्स्ट दोन मिनिटामध्ये आपली ट्रेन आहे स्वारगेटला.
Mine. Ooh. I'm the girl that they don't talk about, quiet with a big mouth. Listen for the doubt, then call it. Make you out for what you say to me. Look at every single deed. If you got what I need, then oh, I'll take you on like a big deal. Legs you can.
तर आपण जस्ट आता स्वारगेटला पोचलेलो आहे, आपण बघू शकता इथे. तर चला आपण आता एक्झिट करू.
इकडे मेट्रो थांबलेली आहे, जे की आपण आत्ताच या मेट्रोने आलो आहेत. आपण इकडून आलो ना आता? कुठे कुठे काय काय? Yerawada, Bund garden, Ruby hall clinic, Pune station, बरोबर. पुणे स्टेशनला आलो. त्याच्यानंतर आपण कुठे गेलो इकडे? जिल्हा न्यायालय पुणे, ठीक आहे. इथून आपण आर टी ओ पुणे, कसबा पेठ, मंडई, नाव इथं आहे आपण स्वारगेटला, ठीक आहे. तर आपल्याला जायचं आहे सारसबागेत. चला आपण जाऊया सारसबागेला.